तुम्ही पाहताय कृषीधन यूट्यूब चॅनल. मी निखिल सन्मान आपल्या सर स्वागत करतो. तुम्ही पाहता आपले वांगे पीक आहे, बरोबर आहे. आपला एक दहा गुंठ्याचा वांग्याचा प्लॉट आहे हा. सोबत भेंडी भेंडी जवळजवळ आरामाला झालीच आहे शेवटाला. पण वांगे पीक आपलं साधारणपणे अजून दोन तीन महिने चांगलं चालेल, पाऊस पाऊस पडेपर्यंत चालवायचं आपलं चांगलं, तर बरोबर आहे. सध्या वांग्याला दरही चांगला मिळायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे वांग्याकडे थोडं परत लक्ष देण्यास सुरुवात केलेली आहे. वांगे तर म्हणजे बाकी तर नियोजन सगळं केलेलंच आहे आपण, वांगं किडकं होत नाही आपलं. फक्त की आता कसं झालं, थोडं वॉटर सोल्युबल प्रमाण कमी केल्यामुळं माल कमी लागतोय. तर मग माल चांगला लागण्यासाठी, झाडाच वाढ विकास होण्यास, फुटवा काळोख होण्यासाठी आपण काय त्याला काय केलंय, आज ड्रिपमधनं त्याला वॉटर सोल्युबल खत सोडतोय आपण. आता त्यामध्ये आपण काय केलंय, बारा एकसष्ट आणि हे आपलं महाधनचं फ्लावरिंग स्पेशल एक N P K S आहे नऊ सत्तावीस अठरा सात पॉईंट पाच, हे दोन्ही तिकडे मिश्रण करून सोडतोय. ह्याच्यामुळे काय होतं, पिकामध्ये आपल्या झाडाचा वाढ विकास चांगला होईल, फुटा होईल, काळोख येईल आपल्याला. झाडाला आपण आठ दिवस कुठलेही काय खत नाही दिलं तरी पण आज झाडाच्या काळोखी तुम्ही पाहू शकता. झाडाला आपण पाणी भरपूर सोडतोय, सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास, चार तास पाणी सोडतोय. कारण उन्हाळ्यामध्ये कसं होतंय, पाणी कमी पडल्यामुळे झाडावर भरपूर स्ट्रेस येतोय. स्ट्रेस आला की झाडाचे फुलगळ होणे, हरितद्रव्य कमी निर्माण होणे, झाडावरती रोगराईचा प्रादुर्भाव होणे, तसे भरपूर काही समस्या येतात. मग त्यासाठी तुम्ही काय करा, झाडाला पाणी जास्त सोडा, जेणेकरून जमिनीत गारवा राहील जास्त आणि झाडावरती स्ट्रेस येणार नाही, बरोबर आहे. मग स्ट्रेस येऊ नये म्हणून आपण ही वॉटर सोल्युबल तर सोडतोच आहे आपण, N P K plus हे वॉटर महाधनचं फ्लावरिंग स्पेशल आणि बारा एकसष्ट. साधारणतः आपल्याला दहा गुंठ्यासाठी आपण साधारण एक किलो बारा एकसष्ट आणि एक किलो आपले फ्लावरिंग स्पेशल दोन्ही एकत्र मिक्स करून सोडतोय, ज्याने फायदा असा होईल की फुटा वाढ विकास काळोखी चांगली होईल पिकामध्ये, आपल्याला रिझल्ट चांगला आहे आपल्याला. आणि आता सध्या वांग्याला दर चांगला असल्यामुळे मादी कळी निघण्यासाठी आपल्याला हे महत्त्वाचा रोल निर्माण महत्त्वाचा रोल करेन पिकामध्ये आपल्याला. त्यामुळे मादी कळी चांगली लागेल, मादी कळीची गळ कमी होईल, झाडाचा वाढ विकास बी चांगला होऊन जाईल आपल्याला, फुटा होईल आपल्या पिकामध्ये. तर शक्य असेल तर प्रत्येक शेतकऱ्याने साधारणपणे ज्या पिकाचं वय जास्त आहे, समजा सहा महिने ते बारा महिने, त्या पिकाला साधारणपणे पा आठ दिवसात एकदा तरी बारा एकसष्ट आणि फ्लॉवरिंग स्पेशल सोडलं पाहिजे. जर बारा एकसष्ट नसेल तुमच्याकडे तर त्याला ऑप्शनल म्हणून तेरा चाळीस तेरा तुम्ही वापरू शकता, प्लस मॅग्नेशियम सल्फेट वापरू शकता. जर तुम्हाला जर हे खतं भेटत नसतील तर म्हणजे बारा एकसष्ट प्लस मॅग्नेशियम सल्फेट देऊ शकता, बारा एकसष्ट प्लस तुम्ही फ्लॉवरिंग स्पेशल देऊ शकता, प्लस तेरा चाळीस तेरा प्लस मॅग्नेशियम सल्फेट देऊ शकता. तुम्हाला काहीच अडचण येणार नाही पिकामध्ये आपल्याला. तुम्ही वापरत राहा पिकामध्ये, तुम्हाला नक्की चांगला रिझल्ट येणार. आता माझं वांगं मागच्या आठवड्यामध्ये शंभर रुपये कॅरेट चाललं होतं, बरोबर आहे. तरी पण मी पिकाला तेवढंच नियोजन केलं जेवढं पाचशे रुपये कॅरेट चाललं होतं. आज परत म्हणजे पंधरा दिवसांत आज वांगं परत पाचशे रुपये कॅरेट झालेलं आहे. मग खर्च तुम्ही कमी करू नका, फक्त देण्याचं प्रमाण कमी करा. मी समजा एक किलो द्यायचं तर अर्धा किलो, दोन वेळेस अर्धा अर्धा किलो विभागून द्या, मग जेणेकरून झाडामध्ये ताकद राहते, झाडात जे हे कोम काय म्हणतात कुपोषण होणार नाही झाडाचं आपल्या, बरोबर. जर आपल्या झाडात कुपोषण होतं, दर चांगला मिळाला की आपण त्याला भरपूर भरमसाठ सोडतो, तोपर्यंत त्याची मुळी हे चॉकअप झालेली असते, व्यवस्थित अन्न जरी अपटेक होत नाही. मग आपलं ते सगळं कव्हर करण्यासाठी आपलं परत सगळं ट्रीटमेंट चालू ठेवावं लागते. मग सोपं काय करायचं, जर तुमचा प्लॉट थोडक्यात असेल तर जे तुम्ही खता डोस सोडताय, जेव्हा तुमचा प्लॉट म्हणजे भाव कमी होईल तर ते निम्म निम्म सोडायचं, भाव आला की परत हाय ते रेग्युलर प्राइस. समजा तुम्ही चार दिवसात सोडताय तर सहा दिवसात सोडायचं, आठ दिवसात सोडायचं, पण बंद करायचं नाही. जर पूर्ण बंद करताल तर तोटा तुमचा होईल त्यामध्ये. त्यामुळं नियोजन जे आहे ते कंटिन्यू चालू ठेवा, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट चांगला येईल. बाकी काय माहिती म्हणाल तसं नक्की कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.